तर राज ठाकरेंनी दिलेल्या महायुतीच्या पाठिंब्यावर प्रकाश आंबेडकर, विजय वडेट्टीवार आणि शरद कोळी यांच्याही प्रतिक्रिया आलेल्या आहेत, पाहूया.
बीजेपीचं नाव कुठं तुम्ही ऐकले का? नाही. किंवा आता सर बीजेपी ही पार्टी संपली आहे, मोदी ही पार्टी आली, त्याच्यामुळे असं राज ठाकरेंनी जे पाठिंबा दिला ते बरोबर दिला की मोदी पार्टीला पाठिंबा दिला, त्यांनी बीजेपी पार्टीला पाठिंबा नाही दिला आहे.
असं हे राज ठाकरे ज्यावेळेस दिल्ली दरबारी गेले त्याच वेळेस ते भाजपसोबत किंवा मोदींना पाठिंबा देतील हे सगळ्यांना महाराष्ट्रीय जनतेला कळलं होतं. पण वाघ एवढ्या लवकर गवत खायला सुरुवात करेल अशी अपेक्षा कोणाचीही नव्हती. आणि बिनशर्त पाठिंबा हा देत असताना आता उद्या लावरे व्हिडिओ म्हणण्यापेक्षा काढरे व्हिडिओ, काढून टाकरे व्हिडिओ म्हणायची पाळी राज ठाकरेवर आलेली आहे. म्हणजे वाघाची शेळी झाली आणि शेळी गवत खायला लागली अशी अवस्था भाजपमध्ये गेल्यावर राज ठाकरेंची होऊ नये.
राज ठाकरे साहेबांनी बिनशर्त पाठिंबा मुळामध्ये दिलेला नाही, कारण राज ठाकरे साहेबांचं कसं आहे, उठ दुपारी आणि घे सुपारी ह्यातला प्रकार आहे. जर का त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला असेल तर नक्कीच एक नाही अनेक पोळी या भाजपच्या चुलीवर भाजून घेण्यासाठी राज ठाकरेंनी पाठिंबा दिला असेल.